राधानगरी तालुक्यातील रुग्णांना आधार देणाऱ्या राधानगरी ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीला गळती लागल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. लाखो रुपये खर्चून 1.5 वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या या इमारतीलाच गळती लागल्यानं याचा थेट परिणाम रुग्णांच्या आरोग्यावर होतोय. राधानगरी ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीत मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली आहे. अशा परिस्थितीतच रुग्णांवर उपचार केले जात आहेत. या नवीन इमारतीत प्रसूती कक्षासह विविध शस्त्रक्रिया विभाग कार्यरत आहेत. मात्र ऑपरेशन थिएटरमध्येच पाणी झिरपल्यामुळे संसर्ग होण्याचा धोका वाढलाय. या ग्रामीण रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसह विविध शासकीय योजनांद्वारे मोफत शस्त्रक्रिया केल्या जातात. याशिवाय डायलिसिसची सुविधाही मोफत उपलब्ध असून दररोज किमान 10हून अधिक रुग्णांवर डायलिसिस उपचार केले जातात. दररोज सुमारे 150 ते 200 रुग्णांची तपासणी केली जाते, तर महिन्याला 20हून अधिक प्रसूतीही या ठिकाणी होतात. आरोग्य सुविधा देण्यात अव्वल ठरणाऱ्या या दवाखान्याच्या नव्या इमारतीतच अशा प्रकारची गळती सुरू झाल्यानं रुग्ण, नातेवाईक आणि कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. इतक्या कमी कालावधीतच इमारतीची अवस्था अशी झाल्यानं कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. गर्भवती महिला आणि ऑपरेशन होणाऱ्या रुग्णांसाठी हे धोकादायक ठरू शकतं. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून गळती थांबवावी आणि दोषी कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे. जुन्या 2013ला बिल्डिंग बांधली, त्याच्यात पण गळती मोठ्या प्रमाणात चालू आहे. नवीन बिल्डिंग बांधली, त्याच्यात पण मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे. जिथं ऑपरेशन करतात, महिलांचे डिलिव्हरीचे जे पेशंट आहेत तिथंच असतात, तिथंच ऑपरेशन करतात, तिथं पण मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे आणि एकदम खालच्या पातळीचं बांधकाम केलेलं आहे.
गळतीचं प्रमाण वाढलं तर ऑपरेशन थिएटर बंद करावं लागेल असं वैद्यकीय अधीक्षक सुनंदा गायकवाड यांनी सांगितलं. या केंद्रातील अधिकाऱ्यांनी गळतीचा अहवाल तत्काळ वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्याची गरज आहे.